नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे दाल खिचडी. दाल खिचडी कशी बनवायची आहे, काठीयावाडी स्पेशल, अगदी मसालेदार, बघताच क्षणी खाऊशी वाटणारी आणि तोंडाला पाणी सुटणारी. अगदी छोट्याशा भुकेला खा रात्रीच्या जेवणाला किंवा कधीही करून तुम्ही कंटाळा आला असेल जेवणाला तरीसुद्धा करून खाऊ शकता. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ बासमती घ्या किंवा तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो सुद्धा घेऊ शकता. आता 2 वाट्या तांदूळ, त्याच्यासाठी अर्धी वाटीला कमी अशा दोन्ही डाळी घालून घ्यायच्या आहेत. त्या डाळी आहेत तूर डाळ आणि मूग डाळ. आणि आपला 1 चमचाभर असा चणा डाळसुद्धा आपण घालून घेणार आहे. मैत्रिणींनो, चणा डाळ थोडीशीच घालायची, अगदी दाताखाली आली का भारीच वाटतं खायला खिचडी चणा डाळ. आता मी कुकर ठेवून घेतलेला आहे आणि गरम झालेला आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून म्हणजे आपण जे पोह्याचे चमचे खातो त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं आहे आणि छान खमंग फोडणी द्यायची आहे. जिरी, मोहरी आणि बडीशेप. मैत्रिणींनो, बडीशेप घालून पहा खिचडीला, काय कमालीची रेसिपी होते. आता कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. 2 लाल मिरच्या ज्या हिरव्याच असतात पण लाल झालेल्या आहेत. ठेचून घेतलेला लसूण 7-8 पाकळ्या आणि 2 कांदे कापून घेतलेले ते सुद्धा घालून घ्यायचे आहे. अगदी 5 मिनिटाची रेसिपी आहे, झटपट होणारी. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा. आता त्याच्यात घातलेले आहे टॅमॅटो. टॅमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊसर करून घ्यायचे आहेत. कांदा टॅमॅटो फोडणीमध्ये घातल्यानंतर अगदी भारी चव येते खिचडीला. आता त्याच्यामध्ये आपण घालायचे आहेत थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार घाला, नाही घातले तरी चालेल. आमच्या नातवंडांना शेंगदाणे खूप आवडतात खिचडीमध्ये खायला, म्हणून मी घातलेले आहे. तुम्हाला आवडत असलं तर वाटाणे घाला, शेंगदाणे घाला आणि नाही घातलं तरी चालते. आता ते सुद्धा घोळून झालेले आहे फोडणीमध्ये.
थोडेसे मसाले घालू, लाल तिखट, हळद, थोडासा घरगुती मसाला आणि आपला गरम मसाला. हे मसालेसुद्धा आपल्याला अर्धा अर्धा चमच्यात घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आता मसाले घोळवल्यानंतर फोडणीमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आणि फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. म्हणजे सगळीकडे आपल्या फोडणी लागली जाते आणि आपली दाल खिचडी अगदी भारीच लागते. आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. हे पहा, छान हलवून झालेलं आहे. त्याच्यात घालायचं आहे आपल्याला पाणी. मैत्रिणींनो, पाणी किती घालायचं आहे, जेवढे तुमचे तांदूळ आहे त्याच्यावरती डब्बल असं पाणी आलं पाहिजे, म्हणजे आपली खिचडी छान मऊसूद आणि सगळ्या डाळी त्याच्यामध्ये छान मिसळल्या जातात आणि व्यवस्थित आपली खिचडी तयार होते. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडली तर नक्कीच करून पहा. 2 शिट्ट्यात होणारी आपली दाल खिचडी झालेली आहे आणि हलवून घ्यायची आहे. मैत्रिणी, आपल्याला आता फोडणी द्यायची आहे वरून तुपाची. तुपाची फोडणी दिल्यानंतर आपली खिचडी एकदम भारीच लागते, अगदी तुपाट. आणि खिचडी म्हणलं का तूप पाहिजेच. आता 2 चमचे वरून आपण तूप घालणार आहे, ते सुद्धा फोडणीमध्ये घालणार आहे. आता गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये काय घालायचं आहे, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, थोडासा लसूण ठेचलेला आणि 2 लाल मिरच्या घालून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे तीसुद्धा तेलात घालायची. आणि हे आहे आपली बेडगी मिरचीचं थोडेसे लाल पावडर, तीसुद्धा घालायची आणि खमंग फोडणी आपल्या तुपाची खिचडीवर घालायची आहे. अगदी बघताच क्षणी तुम्हाला आवडेल अशी खिचडी झालेली आहे. वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि वाढून घ्यायची आहे. नक्की करून पहा. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. अगदी 5 मिनिटात होणारी झटकापट दाल खिचडी काठियावाडी स्टाईल दिसायला तर सुंदर आहेच, पण खायलाही तेवढीच भारी खमंग झालेली आहे. मैत्रिणी, तुम्हाला आवडलं तर नक्कीच एक कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय काय लिहिलेलं असतं ते सुद्धा भारी वाटतं वाचून. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत दाल तडका अगदी भारी झालेला आहे. एन्जॉय करा आणि मस्त, दुसरं काही करायची गरजही लागणार.